आता एक breaking news येते Dharashiv जिल्ह्यातून. इंदापूरजवळ कारच्या अपघातात Dharashiv जिल्ह्यातील शिवसेनेचे उमरगा तालुका प्रमुख बाबूराव शहापुरे गंभीर जखमी झाल्याची बातमी समोर येत आहे. मुंबईला जाण्यासाठी निघालेल्या उमरग्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या इर्टिगा कारला इंदापूरजवळील लोणी देवकर गावाजवळ अपघात झाल्यानं शिवसेनेचे उमरगा तालुका प्रमुख बाबूराव शहापुरे गंभीर जखमी झालेत. अपघातात लोहारा तालुका प्रमुख अमोल बिराजदार यांनी यांना गंभीर दुखापत झाली आहे. सोमवारी पंचवीस तारखेला पहाटे साडेतीनच्या दरम्यान हा अपघात झालाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमरगा लोहारा विधानसभा निवडणुकीत निवडून आलेले नूतन आमदार प्रवीण स्वामी आणि पदाधिकारी यांना सोमवारी दुपारी मुंबई येथे मातोश्रीवर भेटीचं बोलावणं होतं. आमदार प्रवीण स्वामी एका कारनं पुढे निघाले होते. त्यांच्या मागे बऱ्याच अंतरावर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची कार निघाली होती. इंदापूरजवळ दाट धुक्यामुळे समोरील वाहनांचा अंदाज न आल्यानं दोन्ही वाहनांची जोरदार धडक झाली. त्यात शिवसेनेचे उमरगा तालुका प्रमुख बाबूराव शहापुरे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना हडपसर येथील सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत. लोहारा तालुका प्रमुख अमोल बिराजदार यांच्या बरगडीला दुखापत झाली असून उमरगा बाजार समितीचे सभापती रणधीर पवार यांच्या हनुवटीला दुखापत तर शिवसेनेचे उपतालुका प्रमुख सुधाकर पाटील यांच्या पायाला दुखापत झाली आहे. बाजार समितीचे संचालक सिद्धाराम हत्तरगे, कारचालक ओंकार स्वामी किरकोळ जखमी झालेत, अशी माहिती माजी नगराध्यक्ष रजाक अत्तार यांनी दिली आहे.
रोजी मातोश्रीमधून माझ्या भ्रमणध्वनीवर फोन आला की नवीन नूतन आमदार त्याच्याबरोबर सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीमध्ये यावं अशी व सूचना करण्यात आली. त्यानुसार उमरगा उमरगा शहरातून एक आमदार साहेब व उपजिल्हाप्रमुख श्री वरनाळे साहेब एका गाडीत होते. त्यानंतर दुसऱ्या गाडीमध्ये सर्व पदाधिकारी होते, ज्यामध्ये बाबुराव शहापुरे, उमरगा तालुका प्रमुख, लातूर लोहारा तालुका प्रमुख अमोल बिराजदार, उमरगा तालुका उपप्रमुख सुधाकर पाटील, मार्केट कमिटीचे सभापती रणधीर पवार, मार्केट कमिटीचे संचालक सिद्धाराम हंतरगे व इतर लोक दुसऱ्या गाडीत होते. या दोन्ही गाड्या मुंबईकडे जात असताना जवळपास पुण्यापर्यंत आमदार साहेबांची गाडी पोहोचली, आमदार प्रवीण स्वामी साहेब यांची गाडी पोहोचली होती. परंतु धुक्याचा पहाटे तीन साडे साडेतीनच्या सुमारास धुक्याचा अंदाज न आल्याने चालकाने साडे साडेतीनच्या दरम्यान एका ऊस वाहतुकीच्या ट्रॅक्टरला मागून धडक दिली. त्यामध्ये गेली बावीस वर्षे उमरगा तालुक्याचे शिवसेना शिवसेना तालुका प्रमुख श्री बाबुराव शहापुरे हे गंभीर जखमी झालेले आहेत. त्याचप्रमाणे लोहारा तालुका प्रमुख श्री अमोल बिराजदार यांना सुद्धा गंभीर स्वरूपाची दुखापत झालेली आहे. माननीय बाबुराव शहापुरे यांच्यावर पुणे हडपसर येथील सह्याद्री रुग्णालयामध्ये उपचार चालू असून त्यांची परिस्थिती अद्यापही धोक्याबाहेर आलेली नाही. त्याचप्रमाणे लोहारा तालुका प्रमुख अमोल बिराजदार यांच्या बरगडीला गंभीर दुखापत झालेली असल्याने त्यांना सोलापूरच्या अश्विनी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. या या प्रत्यक्ष पाहणीसाठी मी काल सह्याद्री हॉस्पिटलला भेट दिली असता सध्या बाबुराव शापरे यांची प्रकृती अजून धोक्याच्या बाहेर आलेली नाही असे डॉक्टरांनी सांगितलेले आहेत. परंतु गेली बावीस वर्ष उमरगा तालुक्याचं तालुका प्रमुखपद भूषवताना बाबुराव शापरे यांनी जी सामाजिक कामे गोरगरिबाचे कामे केलेली आहे, त्यामुळे त्यांचा प्रत्येक गोरगरिबाचा तालुक्यातील गोरगरिबांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असल्याने ते या गंभीर दुखापतीमधून निश्चितच बरे होतील अशी आशा आपण सगळेजण करूया, त्यांच्यासाठी प्रार्थना करूया, एवढंच या प्रसंगी मी बोलतो. ओ.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.